ओम शांती. 18 जानेवारी 1985. या मुरलीचं नाव आहे स्मृती दिवसावर अव्यक्त बाप दादांचे अनमोल महावाक्य. समर्थ दिवशी समर्थ बाप आपल्या समर्थ मुलांना पाहत आहेत. आजचा दिवस विशेष ब्रह्मा बापद्वारा विशेष मुलांना समर्थीचे वरदान अर्पण करण्याचा दिवस आहे. आज बाप दादा आपल्या शक्तिसेनेला विश्वाच्या स्टेजवर आणतात. साकार रूपात शिवशक्तींना प्रत्यक्ष रूपाने पार्ट करण्याचा दिवस आहे. शक्तीद्वारे शिवबाप प्रत्यक्ष होऊन स्वतः गुप्त रूपाने पार्ट करतात. शक्तींना प्रत्यक्ष रूपाने विश्वाच्या समोर विजयी प्रत्यक्ष करतात. आजचा दिवस मुलांना बापदादाद्वारा समान भवच्या वरदानचा दिवस आहे. आजचा दिवस विशेष स्नेह मुलांना आपल्या डोळ्यांमध्ये स्नेह स्वरूपने समावण्याचा दिवस आहे. आजच्या दिवशी बाप दादा विशेष स्नेही आणि समर्थ मुलांच्या मधुर मिलनद्वारा अविनाशी मिलनचे वरदान देतात. आजच्या दिवशी अमृतवेलेपासून सगळ्या मुलांचा पहिला संकल्प मधुर मिलन साजरे करण्याचा, मनातून निघणारे महिमेचे गीत गाण्याचा, विशेष स्नेहच्या लाटेत तरंगण्याचा दिवस आहे. आजच्या दिवशी अमृतवेले अनेक मुलांच्या प्रेमाच्या मोत्यांची माळ, ज्याच्या प्रत्येक मोतीमध्ये बाबा, मीठे बाबा चे बोल चमकताना दिसत होते.
अशा माळा बाबा पाहत होते. प्रतिज्ञा करणाऱ्यांना बापदादा बधाई देतात, पण नेहमी या प्रतिज्ञेची अमृतवेलेमध्ये आठवण करून घ्यायची. तिसऱ्या प्रकारचे मुलं दिवसरात्र प्रेमामध्ये समावलेले आहेत. प्रेमालाच सेवा समजतात. समोर येत नाही, पण माझा बाबा, माझा बाबा हे गीत गात राहतात. बाबा अशा मुलांना हिंमत देतात की राज्य अधिकारी बनायचं आहे. राज्य अधिकारी बनण्यासाठी प्रेमासोबतच ज्ञानाची शक्ती, सेवेची शक्ती आवश्यक आहे. म्हणून हिंमत ठेवा. बाबा मदतगार आहेच. बापदादा ॲडव्हान्स पार्टीबद्दल म्हणाले, त्यांचे कार्य पण तुमच्यासोबतच प्रत्यक्ष होत जाईन. अजून तर लहान लहान ग्रुप आहेत, पूर्ण स्मृती नाही, पण बुद्धीमध्ये जाणीव होते की आपल्याला काहीतरी नवीन कार्य करायचे आहे. कर्मणावाले पण गेले आहेत. राज्य स्थापन करण्याच्या प्लॅनिंग बुद्धीवालेही गेले आहेत आणि उमंग, उत्साह, हिंमत वाढवणारेही गेले आहेत. दोन्ही ग्रुप सोबतच प्रत्यक्ष होतील. आता स्थापनेचे गुह्य रीतिरिवाज स्पष्ट होण्याची वेळ जवळ येत आहे. चंद्र जगदंबाच्या सोबत दीदींचे विशेष पार्ट आहे. चंद्र शीतल आहे आणि दीदी तीव्र आहे. या समर्थ दिवशी विशेष समर्थ भवचे वरदान लक्षात ठेवा. एखादी गोष्ट समोर आली तर हा दिवस आणि हे वरदान आठवण करायची. मग स्मृतीने समर्थी येईल. सेकंदात बुद्धीच्या विमानाने मधुबनमध्ये पोहोचून जायचे. मधुबन निवासी बनले की समर्थी येईल. ओम शांती.